दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज कसं नियोजन असणार आहे आपलं बकासूरचं?
आज चांगलं नियोजन.
तर आता बघा आपला महादेवाचा नंदी बकासूर बघा कशा पद्धतीने बसलेला आहे. तर आता आपला मथुर एंट्री केलेली आहे मैदानामध्ये. बघा मथुर 1001 मांगडेत आता यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर तुम्ही बघताय. बघा पहिल्यांदा आपण समोर बघतोय सुंदरला, कारण की बऱ्याच वेळेला आपण व्हिडिओमध्ये बघितलेला पण आपल्याला कधी चान्स नाही भेटला. निंबाळकर सरांचा तुम्ही सुंदर बघताय, आताशीच एंट्री झालेली आहे सुंदरची. आणि त्याच्याच बाजूला सर्जा देखील आहे, घरचा साथ हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी सुंदर. आताशीच एंट्री झालेला आहे पिस्टन 2211. बघा लगेच फाटी दाखवण्यासाठी घेऊन जाते पिस्टनला. समोरच बघत आहात 8181 रायफल. बघा आताशी एंट्री झालेली आहे. दादा नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत कराडला. कराड उत्तर केसरी अशा मोठ्या अशा बैलगाडाच्या शर्यती आज होणार आहेत. आणि तुम्हाला सर्वांना एक प्रश्न होता की आज शर्यत वगैरे होतील का? तर फाटी थोडीफार ओली आहे, पूर्ण अशी ओली नाही, पण शर्यती होतील. थोड्या वेळात आता फाटी देखील सुकून जाईल. तर मग आजची व्हिडिओची नक्की मजा घ्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आलेले इथे कोणते कोणते नंदी आहेत ते बघायला भेटतील आणि बाकीच्या पण आपल्या व्हिडिओ येतील चॅनलवर, त्या देखील नक्की बघा. तरी पण आजच्या फाटीचं अंतर 1000 फूट असू शकतं. बघा एकदम लांबपर्यंत सुंदर अशी फाटी. आणि जसं की मी तुम्हाला थोडीशी ओलसर वाटते, तरी बघा थोडीशी ओलसर आहे पण ती होऊन जाईल, म्हणजे अर्ध्या वगैरे तासामध्ये ते पूर्ण सुकून जाईल. आणि कारण की इथली माती अशी आहे की जी अर्ध्या वगैरे तासामध्ये सुकून जाते आणि थोड्याच वेळात आता सूर्यदेव देखील येणार आहे. सो मग मैदान पूर्ण असं क्लीन होईल. आणि आलेलं अखंड महाराष्ट्राचं कालीज तुम्ही बकासूर बघताय, ज्याच्या मागे भरपूर अशी फॅन फॉलोइंग असणारा सप्त हिंदकेसरी बकासूर मैदानामध्ये दाखल झालेले आहे. आणि मोहिल दादा आता तिथे फाटीकडे गेलेले आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज पेरा वगैरेचं काय असणार आहे?
पायऱ्याचं अजून काही नाही समजलं काय, आता मैदानातच कळेल.
नाहीच आहे. कधी पण आपण बघतो बकासूरचा जो पेरा असतो तो नेहमीच गुपित ठेवला जातो, याच्या मागे काय कारण?
काय आता कारण गुपित नसतं, म्हणजे आता कळतो सगळ्याच नाही, गुपित काय नाही, आज काय वेगळं असेल म्हणून गुपित असेल.
कळतो ना. आणि वैभव दादा?
त्यांचं काम चालू असते, त्यामुळे वेळ भेटेल तसं येतात ते.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. आणि या बाजूला आपण सप्तम हिंद केसरी बकासूर, ज्या नंदीने पूर्ण महाराष्ट्राला बैलगाडा क्षेत्रामध्ये वेड लावला आहे त्याच्या वेगाच्या जोरावर तो आपण समोरच बघतोय. बघा कसा फुल अग्रेसिव्ह. तर आता बघा आपला महादेवाचा नंदी बकासूर बघा कशा पद्धतीने बसलेला आहे, एकदम आरामात आणि सावलीत देखील बसलेला आहे. चला आता बाकीचे देखील नंदी आपण बघूया कोणते कोणते आलेत ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज कसं नियोजन असणार आहे आपलं बकासूरचं?
आज चांगलं नियोजन केलं.
आणि आज फाटी वगैरे बघितली आपण, थोडीशी ओलसर झालेली आहे फाटी.
हो. नाही, वाळे ना आता.
तर आपल्या बकासूरचा इथं पल वगैरे कसा असणार आहे?
नाही, बकासूरला कसलं रान असलं तरी बकासूर पळतो.
बकासूर पलतो ना?
हो.
आणि मी बघतोय जेमतेम आज आपल्या पाठीमागे एवढी पोर आहेत आणि एवढा मित्रपरिवार तुम्हाला लाभलाय बकासूर प्रेमींचा, त्याबद्दल काय सांगाल?
बकासूरमुळे मग मित्र परिवार खूप मोठा आहे.
मोठा आहे आणि भरपूर सारे मी फॅन बघतोय बकासूर प्रेमी, त्यांचं प्रेम व्यक्त करत असतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतात.
हो, बकासूरचे फॅन फॉलोअर्स खूप मोठे आहे, कारण का बकासूर त्यांचा आहे.
बरोबर. आणि राहिला विषय आजचा पेहऱ्याचा, तर काय विषय आहे? पेहरा अजून पण गुपित आहे,
आता दिसेल लवकरच पळताना.
पलताना दिसेल. चला दादा, thank you, तुम्ही तुमचा वेळ दिला.
धन्यवाद.
समोरच बघत आहात 8181 रायफल. बघा आताची एंट्री झालेली आहे. दादा नमस्कार. तर आज कसं नियोजन असणार आहे रायफलचं?
नियोजन सचिन सेटने केले.
आणि पेहरा वगैरे तुम्हाला माहीत आहे का?
पायरा नाही माहित.
नाही माहिती. पेहरा वगैरे दादांना नाही माहिती. आताशीच एंट्री झाली आहे रायफलची. बघा कसा रुबाबात उभा आहे आणि नक्कीच आज चांगलं असं नाव करणार. रायफल बघता आपण 3 फेऱ्यामध्ये भरपूर असं नाव करतोय आणि त्याला आता बांधण्यासाठी इथे सावली वगैरे क्रिएट करतील. तसं तेवढा ऊन नाही मित्रांनो, सकाळचा टाईम आहे. तर तुम्ही घरचा साज म्हणजे रायफल आणि सिकंदर आता बघताय. तर आज आपल्या सर्वांना प्रश्न असेल की घरची गाडी पळणार आहे की काय पळणार आहे ते, कारण की ही घरची गाडी पण एकदम टॉपचा स्पीड लावते. नक्कीच मित्रांनो तुम्ही बघितलं असेल रायफल आणि सिकंदर. तर दादांशी आताशीच बोललो तर दादा बोलतो घरची गाडी नाही पळणार, अजून सचिन दादा सांगतील की कोण पेरा वगैरे असणार आहे. तर बघा सिकंदर, तुम्ही समोर पक्षा बघताय आणि एका कासऱ्यावर बांधलंय पक्षाला. बघा कसा शांत येतो, म्हणून एका कासऱ्यावर बांधलेल्या पक्षाला वेगळाच असा रुबाब असणारा पक्षा आणि पाठीवर देखील निशाण देखील आहे गटपातचा. नक्कीच कोणत्या तरी मैदानात त्यांनी आताच्या जवळपासच्या मैदानात त्यांनी नाव असं केलेलं असेल पक्षाने. समोरच बघा तुम्ही छब्या बघताय, सुंदर अशा रूपाचा आणि शांत असा छब्या. चला आता दादांशी बोलूया. दादांचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे बहुतेक डायरेक्ट.
हे जेवण करा.
हां चला आलो. दादा नमस्कार.
नमस्कार, करा जेवण.
कसं आज नियोजन असणार आहे आपल्या छब्याचं?
घरची गाडी. घरची गाडी, हो.
हां घरची गाडी. आणि घरची गाड्यांचे नाव काय? छब्या आणि कोण?
बुलट.
बुलेट ना. चला दादा मी तुम्हाला शुभेच्छा करतो आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद. जेवण करा की.
नाही नाही चालू दे दादा, जेवत आहे, जेवा तुम्ही. आताशीच एंट्री झालेला आहे पिस्टन 2211. बघा लगेच फाटी दाखवण्यासाठी घेऊन जात आहेत पिस्टनला. नक्कीच पिस्टननं आदात वयात भरपूर असं नाव केलेलं आहे, अड्डे देखील गाजवलेले आहेत. आणि या बाजूला सुंदर अशी फाटी तुम्ही बघता आजची. आदात वयात खूप नाव असं करणार तुम्ही पिस्टन बघता समोर 2211. नक्कीच वेगाचा बादशाह देखील बोलला जाईल पिस्टनला, कारण की आदत वयापासून खूप नाव असं करत आलेलं आहे त्यांच्या दावणीला. आणि आपण पुसेगावच्या मैदानात देखील बघितलेलं पिस्टनचं स्पीड वगैरे, दादांशी आपण तेव्हा संवाद साधलेला. पिस्टन 2211.
स्क्रीनवर तुम्ही बघत आहात सुलतान. बघा सुलतानला कशा वरती एकदम इथे बांधलेल्या डोंगरावर आणि सावली देखील बनवलेली आहे सुलतानसाठी, जेणेकरून बैलाला ऊन वगैरे लागणार नाही याची. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
का कसं नियोजन असणार आहे आज? सुलतानचा पेरा वगैरे कोण असणार आहे?
गुरुबर.
कोण?
गुरु.
गुरु का? आणि कशी पळणार आहे आज आधी जोडी?
गाडी पळेल चांगली.
आधी पळालेली आहे काही जोडी? नाही ना, पहिल्यांदा पळणार आहे ना? काय अपेक्षा असणार आहेत या जोडीकडून?
काय आता पुढं काय होईल ते सांगू शकतो.
आणि आणि काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल? कारण की वर्ष चांगलं आहे ना, आपल्या बैलांना चांगलं पळायला भेटेल. तर धन्यवाद दादा. आणि या बाजूला पूर्ण तुम्ही सवंगडी बघताय, जे पण बैलाची देखरेख वगैरे करतात ते इथे आहेत सर्व मित्रपरिवार. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात तेजा, बघा कसा सुंदर असं रूपाचा तेजा आणि पाठीवर देखील निशाण आहे गटपातचं. नक्की तेजाने आता थोड्या दिवसापूर्वी कुठेतरी चांगलं असं नाव केलेलं. चला आता दादांशी देखील बोलूया. दादा इथे गाडीमध्ये बसलेले आहेत. दादा नमस्कार. तेजाबद्दल मला जरा माहिती द्या, तेजा कुठला आहे?
ओगलेवाडीकरांचा.
आणि पाठीवर निशाण आहे, तर तेजाने आता काय कामगिरी केलेली का थोड्या दिवसापूर्वी?
हो, वाठारमध्ये एक नंबर केला.
एक नंबर केलेला. तर पेरा कोण होता आपला?
माणिक.
आणि आज कोण पेरा असणार आहे?
आज वैभवदादांनी केला, त्यामुळे त्याच नाही.
तुम्हाला आयडिया नाही. चला मी तुम्हाला शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी, म्हणजे आजच्या मैदानासाठी. आता कसं नियोजन असणार आहे आज आपल्या बादलचं?
बादलचं आमच्या धीरज शेटने नियोजन केलंय.
आणि आज पेरा वगैरे कोण असणार आहे?
हा पायरा तेच त्यांनी केलं.
त्यांनी केलेलं का? कसं वाटलं तुम्हाला आपलं कराडचं मैदान?
मैदान भारी.
बरे, कारण की थोडंसं ओलसर मला वाटलं हे मैदान, कारण पाणी पडल्यावर रात्री.
आता पाया गेल्यावरच कळेल.
पळायला गेल्यावर कडे. चला मी तुम्हाला शुभेच्छा देतो आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद.
समोरच सुप्रसिद्ध गाडा मला गौतम भाई बघतात. दादा नमस्कार.
नमस्ते.
तर आजचं नियोजन कसं असणार आहे या मैदानात आपल्या कराडच्या?
हे मैदान तर चांगलं एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे आणि आज आपली दोन बैल मी घेऊन आलेलो आहे, मॅगी आणि नखऱ्या. हे दोन्ही गाड्या आपल्या पळणार आहेत आज.
काय मनामध्ये भीती वगैरे होती का? कारण काल रात्री पाऊस पडलेला मेन तर.
नाही, माझं काल बोलणं झालं होतं इथल्या म्हणजे प्रमुख जे आहेत काटेसाहेब हे, ह्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं. तर त्यांनी सांगितलं होतं की जरी पाऊस झाला तरी काय म्हणजे पळता येण्यासारखं रान आहे. पण आता आल्यावर पाहिलं मी, त्यांनी ऊन पडल्याचा हडकलंय पूर्ण. त्यांनी ट्रॅक्टरनी फाट्याही व्यवस्थित फरांडी मारून व्यवस्थित केल्यात, चांगलं रान केलेलं आहे.
आणि आज आपल्या बैलांचे पेरे कोण असणार आहेत?
आज आपले पैरे ह्याच्या मॅगी बरोबर महबूब आहे आणि नकऱ्याबरोबर निंबाळकर सरांचा सुंदर आहे.
तर दादा धन्यवाद माहितीबद्दल.
Okay, thank you.
तर नाव काय आपल्या नंदीचं?
माणिक.
माणिक का? कुठून आहात तुम्ही?
आम्ही कनेरखेड.
काय सांगाल माणिकबद्दल? स्पीड वगैरे कसं आहे माणिकचा?
चांगलं आहे.
चांगलं आहे. आणि आज कोण पेरा असणार आहे माणिकचा?
आज शेवाळ्याबांचा बावर आहे.
आणि काय अपेक्षा असणार आहे त्या जोडीकडून?
गाडी राहील फायनल.
राहील ना? नक्कीच दादा, तुमच्या जो बैलावर विश्वास आहे, तुमची गाडी नक्कीच फायनलला राहील. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र केसरी रुद्रा आताचीच एंट्री झालेली आहे. 808. चल.
हरण्या 622 महान भारत केसरी हरण्या.
मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या हा मैदानात दाखल झालेला आहे आणि दादांनी
नमस्कार दादा, तर कसं असणार आहे आज हरण्याचं नियोजन? आणि
आज हरण्याचं नियोजन मानघरच्या वादलमध्ये.
अच्छा, ही गाडी आपली आधी पण पळालेली आणि तिथे एक नंबरचा मानकरी केलेली आहे.
हो, काही वेळा पळाली आणि गाडी एकदम जुलून पळतो, गाडीचा स्पीड चांगला, त्याच्यामुळे ती गाडी पळवायला मजा वाटते.
आणि काय सांगाल आजच्या कराडच्या मैदानाबद्दल?
आजचं कराडचं मैदान चांगल्यापैकी आहे. जरी पावसाचं सावट आहे, पण इथे कोणत्याही प्रकारचा पावसाची अडचण येणार नाही आणि जरी पाऊस आला तरी पण तो मैदान होईल, असा सुंदर जागेवरती त्यांनी मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
चला दादा, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आज नक्कीच आपण गुलालाचे मानकरी होऊ. Thank you.
Thank you.
तर आज आपण बघितलं मोठे मोठे नंदी आलेले आहेत, मोठे मोठे पेरे, हिंद केसरी असे किताब झालेले देखील इथं नंदी आलेले आहेत. नक्कीच सुंदर असं आजचं मैदान होणार आहे आणि बघूया अजून कोणते कोणते फेरे अजून येणार आहेत आणि मथुर देखील येणार आहे. आजची व्हिडिओ फुल धमाल असणार आहे आणि मेन तर थोडी व्हिडिओ कदाचित मोठे झाले असतील, कारण की तेवढे तेवढे नंदी पण टॉपचे आलेले आहेत, म्हणून व्हिडिओ थोडी मोठी होते. हिंदकेसरी सर्जा वेगाचा बादशाह बघा, सर्जा आणि सुंदर आतमध्ये आहेत. आता थोड्याच वेळात ते देखील खाली येतील. तर आताची सर्जा आणि सुंदर निंबाळकर सरांचा सुंदर मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. विठ्ठल नाना देखील आलेले आहेत आणि सर्जा आणि सुंदर यांची एंट्री झालेली आहे आणि निंबाळकर सर देखील थोड्याच वेळात येतील, त्यांच्याशी पण आपण संवाद साधू. निंबाळकर सरांचा तुम्ही सुंदर बघताय, आताशी एंट्री झालेली आहे सुंदरची आणि त्याच्याच बाजूला सर्जा देखील आहे. घरचा साज हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी सुंदर घरचा साज आपण बोलू. पण आज नक्की पेरे कोण असणार आहे दोघांचे काय आयडिया नाही आपल्याला, कारण की गुपित आहेत पेरे. मोठ्या अशा मैदानाला पेरे वगैरे सांगत नाही, जेणेकरून काय फुटानपाट होईल म्हणून पेरे आपल्याला लवकर समजत नाही. पण पेरे समजलं समजलं मी नक्कीच तुम्हाला अपडेट देईन. तर आता आपण पूर्ण याच्या मैदानात फिरतोय, कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते बघण्यासाठी आणि थोड्याच वेळात आता मथुरची देखील एंट्री होणार आहे. सो आपण इथे मथुरची एंट्री जिथे होणार तिथे आपण थांबलेलो आहे आणि समोरच फाटी आहे जी मी सकाळी दाखवलेली, त्या फाटीमध्ये आता थोडंसं काम चालू आहे बघा. नक्कीच आता फाटी शर्यतीसाठी सज्ज असेल, काम चालू आहे. सो बघत राहा व्हिडिओमध्ये, आणखीन आपल्या भरपूर अशा व्हिडिओ येणार आहेत, नक्कीच तुम्हाला मजा येईल. आता मथुर देखील येतोय. तर आता आपला मथुर एंट्री केलेली आहे मैदानामध्ये बघा. मथुर 1001 भारत केसरी मथुर आणि तसेच आणखीन बिनजोडमध्ये देखील खूप नाव असलेला आपला मथुर, राहुलभाई यांचा मथुर. आणि बघा किती सारे मथुर प्रेमी आता जमा झालेले आहेत इथं. गौरादा देखील आहे.
मित्रांनो, नक्कीच कमेंट
तर आताशीच मथुर आला आणि बघा किती सारे मथुर प्रेमी आता जमा झालेले आहेत. ज्यांना ज्यांना समजते की मथुरची एंट्री झाले ते लगेच इथं उपस्थित दाखवतो. आणि राहुल दादा देखील येणार आहेत आजच्या मैदानामध्ये, तर ते आले तर त्यांच्याशी आपण नक्कीच संवाद साधू. आता इथे गौरादा आहे आणि शुभमदा देखील आहे. ते थोडे बिझी आहेत म्हणून आपण त्याची सध्या काय बोलत नाही, पण पूर्ण अपडेट तुम्हाला नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये भेटेल. आपला बिंजोडचा खूप गाजलेला असा नंदी आतिश दादा यांचा सुंदर, आदात वयातच खूप धुमाकूल घालणारा सुंदर, नक्की तुम्हाला आयडिया असेल सुंदरबद्दल. आणि बघा आता देखील एकदम ॲग्रेसिव्ह असं सुंदर आहे, फुल ॲग्रेसिव्हपणा दाखवतोय. नक्कीच आज गुलालाचा मानकरी होणार आहे. तर दादा नमस्कार, तर कसं नियोजन असणार आहे आज सुंदरचं?
आज नियोजन आपल्या स्वप्नाचे अमित पाटील आहे, त्यांच्याशी पळणार आपला सुंदर. ते टिटवी सोबत पळणार.
ही गाडी आधी पळालेली आहे का?
नाही.
पहिल्यांदा पळते. तर काय अपेक्षा असणार आहेत या गाडीकडून?
तो आता आपला आधा वासरू आहे.
नाही, याच्या आधी आपण तीन फेऱ्यांमध्ये पळालेला आहे का आपला नंदी?
रविवारीच नंबर केला ना तीन फेऱ्यामध्ये मैदानाची.
हां, बरोबर बरोबर. तर मग कसा आनंद व्यक्त करायला आपल्या नंदीने नंबर पटकावलेला तिथं, म्हणजे गुलालाचा मानकरी झालेला तर?
बघूया आज कसं सगळे टॉपची बैल आहेत, त्यामध्ये आपला सुंदर काय करामत करते ते बघू आता.
तर दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
जीवन ड्रायव्हर निनाम यांचा तुम्ही सुंदर बघताय. सुंदरबद्दल तुम्हाला नक्कीच आयडिया असेल. खूप अशा अड्ड्यांमध्ये धुमाकूल घालणारा आणि नुकत्याच आता एका मैदानामध्ये 3 नंबरचा देखील मानकरी झालेला सुंदर. बघा आदात वयात त्याने सुंदरने खूप धुमाकूल असं घातलेलं आहे आणि आताशीच एंट्री झालेली आहे सुंदर. मांगडे ताता यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर तुम्ही बघताय. बघा पहिल्यांदा आपण समोर बघतोय सुंदरला, कारण की बऱ्याच वेळेला आपण व्हिडिओमध्ये बघितलेला पण आपल्याला कधी चान्स नाही भेटला सुंदरला व्हिडिओमध्ये घ्यायचा. तर त्याच्या आपण बघतो दुसऱ्या पाठीवर बॉस असं लिहिलेलं असतं, तर बघूया कशा पद्धतीने बॉस असं लिहिलेलं आहे. नक्कीच बॉस असं लिहिलेलं असतं, कारण की सप्त हिंदकेसरी सुंदर असं त्याने किताब पटकवलेला आहे. आणि आज याचा पेहरा कोण असणार आहे हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, पण जोपर्यंत दादा वगैरे बोलत नाही, जोपर्यंत आपण बघत नाही प्रत्यक्षात, तोपर्यंत आपण पेहऱ्याबद्दल आज बोलू नये.